अनुसूचित जाती अनुसूचित जमाती संदर्भात 1 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय SC आणि ST आरक्षणात आता उपवर्गीकरणाला मान्यता देत सर्वोच्च न्यायालयाने क्रिमीलेयर लागू करण्याचे निर्देश दिले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात आरक्षण बचाव समितीने 21 ऑगस्ट भारत बंदची घोषणा केली होती. आज क्रांती चौकात याबाबत आंदोलन करण्यात आले. या बंदमध्ये बहुजन समाज पक्षासह विविध दलित पक्ष संघटना सहभागी झाल्या होत्या.
आज औरंगाबाद संभाजीनगरच्या वतीनं सर्व आंबेडकरी जनतेचे प्रमुख इथं या केंद्र शासनाच्या जे निर्णय घेतलेला आहे, ज्यांनी चंद्रचूड आणि भूषण गवई याच्या विरोधात पूर्ण आंबेडकरी जनता संभाजीनगरच्या औरंगाबादच्या रस्त्यावर उतरलेली आहे. आम्ही सर्व आंबेडकरी तरुण तरुण माता भगिनी या निर्णयाचा उपवर्गाचा जो निर्णय घेतला आहे त्याचा निषेध करण्यासाठी विनंती करून आम्ही औरंगाबाद शहर संभाजीनगर बंद करण्यासाठी चाललेलो आहोत.
SC ST समाजाला क्रिमिलेयरची आट लावणे हे निर्बंध माननीय सुप्रीम कोर्टाने लावलेले आहेत. त्याचा निषेध म्हणून आज समस्त आंबेडकर चळवळ या भारतामध्ये विविध राज्यांमध्ये रस्त्यावर उतरली आहे व सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलो आहे. सुप्रीम कोर्टासमोर कोणताही विषय नसताना क्रिमिलेयरचा त्यांनी हा विषय जाणून बुजून पुढे घेतलेला आहे. आंबेडकर चळवळीचा असा म्हणणं आहे की त्यांनी येथील केंद्र शासनाच्या दबावात येऊन हा निर्णय घेतलेला आहे का? त्यामुळे समस्त आंबेडकर चळवळ या ठिकाणी आक्रमक झालेली आहे व रस्त्यावर उतरलेली आहे.
मुळात 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने निकाल दिला तो सुप्रीम कोर्टाचा निकालच न्यायसंगत नाही, संविधान संगत नाही. म्हणून सुप्रीम कोर्टाचे जे वकील भरलेले कॉलेजियम पद्धतीने हेच बोगस आहे असा माझा आरोप आहे. जाणीवपूर्वक सरकारच्या बाजूने SC STमध्ये परत जातीयता वाढावी किंवा जाती जातीमध्ये फूट व्हावी ही जी रणनीती ही एखाद्या पार्टीची असायला पाहिजे. मात्र सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने अन्यायकारक काम केलं याचा निषेध आम्ही करतोय.